खरं तर मतदानाला सुरुवात होण्याआधीच पुण्यामध्ये मतदानासाठी रांगा लागलेल्या आहेत. पुण्यामध्ये महेश विद्यालय या मतदान केंद्रावरून या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
मतदान करायचं तुम्ही ठरवलं निश्चितपणे. काय
ते आपलं कर्तव्य आहे, करायलाच पाहिजे.
बर.
हां, आम्ही कधीच चुकवत नाही मतदान. आणि दुसऱ्या नाशिकवरून आलोय.
नाशिकवरून आलात आणि तुमचं मतदान इथे आहे म्हणून वा, कौतुक आहे तुमचं.
इथे आहे म्हणून.
या ताईकडे मला जायचंय. ती मला वाटतं प- किती मतदान आहे? पहिलंच म- पहिलंच मतदान आहे आणि म्हणून तो पहिला उत्साह निश्चितपणे. काय मनात ठेवून आली आज?
अ, पहिलं मतदान आहे त्यामुळे खूप एक्सायटेड आहे मी आणि अ, खूप वर्ष अ, म्हणजे थांबले होते यासाठी, सो आज तो दिवस आला तो.
हा.
मतदानाचा हक्क मिळाल्यापासून कधीही तो गमावला नाही आहे, कायम मतदान करतोय.
बर.
आणि गेल्या दहा वर्षात खूप चांगली कामं झाली आहेत, त्या दृष्टीने आणि चांगले कामं व्हावीत असं मतदान करायचं आहे.
की ते एक आजोबा आता अगदी काठी टेकवत टेकवत येत आहेत. निश्चितपणे हा संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रातल्या मतदारांसाठी प्रेरणा किंवा आदर्श ठरावा. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन खानवरचा अरुण मेहत्रे, Zee चोवीस तास, Pune.
तेव्हा पुणेकरांचा हा मतदानाचा उत्साह दिवसभर असाच पाहायला मिळेल अशी एक आशा करूया.